मित्रांनो, आपण पैशाच्या मागे इतकं धावतोय की आपल्याला वाटतं पैसा कमावला की सगळं सुखी होईल. पण तुम्हाला माहिती आहे का, जगात अशी एक गोष्ट आहे जी कितीही पैसे दिले तरी परत विकत घेता येत नाही. आजची ही गोष्ट तुमच्या डोळ्यात पाणी आणेल, पण तुम्हाला एक खूप मोठं सत्य सांगून जाईल. तर आजची कथा आहे एक लहान मुलगा आणि त्याचे बाबा. एक लहान मुलगा रोज रात्री त्याचे बाबा कामावर येण्याची वाट पाहायचा. बाबा खूप मोठ्या कंपनीत कामाला होते. घरी येताना ते नेहमी थकलेले आणि चिडचिडे असायचे. एके दिवशी बाबा रात्री उशिरा घरी आले. 5 वर्षाचा मुलगा दारापाशीच थांबला होता. त्याने विचारलं, बाबा मला एक सांगाल का, तुम्ही एका तासाला किती पैसे कमावता? बाबा चिडले आणि म्हणाले, तुला काय करायचंय, जा झोप आता. पण मुलाने हट्ट धरला. शेवटी बाबा म्हणाले, मी एका तासाचे 500 रुपये कमावतो, आता तरी गप बसशील? मुलगा थोडा खिन्न झाला. त्याने विचारलं, बाबा मला 250 रुपये उसने द्याल का? बाबाचा राग अनावर झाला. तुला या वयात फालतू खेळण्यासाठी पैसे हवेत का, जा आपल्या खोलीत, असं म्हणून त्यांनी मुलाला हाकलून दिलं. थोड्या वेळाने बाबा शांत झाले. त्यांना वाटलं आपण मुलावर उगीच ओरडलो, कदाचित त्याला खरंच काहीतरी हवं असेल. ते मुलाच्या खोलीत गेले आणि त्याला 250 रुपये दिले. मुलगा आनंदाने उडी मारून उठला. त्याने आपल्या उशी खालून काही चुरगाळलेल्या नोटा काढल्या. बाबा पुन्हा चिडले, तुझ्याकडे आधीच पैसे होते तर अजून का मागितले? त्या मुलाने ते सगळे पैसे मोजले आणि रडत रडत म्हणाला, बाबा माझ्याकडे आधी 250 रुपये होते, तुम्ही दिलेले 250 मिळून आता 500 रुपये झाले. हे घ्या 500 रुपये, आणि उद्या ऑफिसला उशिरा जाता येईल का? मला तुमच्या आयुष्यातला फक्त 1 तास विकत हवा आहे, मला तुमच्यासोबत जेवायचं आहे. मित्रांनो, विचार करा, त्या बापाच्या पायाखालची जमीन सरकली असेल. आपण ज्यांच्यासाठी दिवस रात्र कष्ट करतो, पैसा कमवतो, त्यांना आपल्या पैशांपेक्षा जास्त आपल्या वेळेची गरज असते. पैसा आज आहे उद्या नाही, पण तुमच्या मुलांसोबत घालवलेला वेळ, तुमच्या आईवडिलांसोबतच्या त्या गप्पा हे पुन्हा कधीच येणार नाहीत. लक्षात ठेवा, कुणाच्या तरी आयुष्यात तुमची जागा पैसे कधीच घेऊ शकत नाही. आज हा व्हिडिओ बघून झाल्यावर आपल्या कुटुंबाला फक्त 5 मिनिटे वेळ द्या. त्यांच्याशी मनापासून बोला, फोन बाजूला ठेवा आणि त्यांना सांगा की तुमचं त्यांच्यावर किती प्रेम आहे. हा व्हिडिओ तुमच्या त्या मित्राला टॅग करा जो कामात खूप जास्त व्यस्त असतो आणि सांगा, वेळ निघून जाण्याआधी नाती जपायला शिका. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.